अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थ गुरु ही एक अशी शक्ती आहे जी युगनुयुग भक्ताच्या पाठीशी उभी आहे. अफाट सामर्थ्य श्री स्वामी समर्थ या मंत्रात आहे. स्वर्गापेक्षाही सुंदर सुख स्वामीचरणी सेवा अर्पण करण्यात आहे. स्वामी नामाने सकारात्मक ऊर्जा आपल्या भोवती निर्माण होते. मनात स्मरावे तेची घडावे असे दिव्य सामर्थ्य स्वामी नामात आहे. स्वामी नामात होऊ आपण असे दंग, स्वामी नामाचा जगाला लागला पाहिजे छंद. स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव तेव्हाच होते जेव्हा स्वामी नामातून प्रचिती येते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण जर चुकले तर प्राणच गमावल्यासारखे आहे. नामस्मरण सांभाळून इतर गोष्टी कराव्यात, म्हणजे नामस्मरण जर सांभाळून आपण इतर गोष्टी केल्या तर आपल्या हाती कधीच निराशा लागणार नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुसंधान ठेवले तर मनुष्याचे कल्याणच होईल, नाहीतर मग फार कठीण आहे. मी मी म्हणणारे, दुसऱ्याला ज्ञान सांगणारे सर्व भ्रमातच आहेत. म्हणून श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा, एवढेच एकमेव सांगणे आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. घरात संपत्ती नांदली म्हणून घरात सुख नांदेलच असं नसतं. दोन्हींचा उपभोग घेण्यासाठी आधी स्वतःच्या मनात समाधान नांदणं जास्त महत्त्वाचं असतं आणि हे समाधान आपल्याला फक्त समर्थ नामातच मिळेल. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने आपण ह्या जगात पैशाने विकत घेऊ शकणार नाही, ते सुख आपल्याला फक्त नामस्मरणानेच मिळेल. बंध. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेव्हा आपण स्वामींना तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य योजनांनुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडते ते स्वामींच्या इच्छानुसारच घडत असते. आपल्या आयुष्यात आपली स्तुती करणारा किंवा आपल्यावरती टीका करणारा त्या प्रत्येकाला स्वामींनीच पाठवलेले आहे असे समजायचे आहे. त्यांच्याकडून जे जे शिकायला मिळत आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी आदेशानुसार आपले कर्म करत राहायचे आहे. बघा, यश निश्चित आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे रहस्य. मनाची तगमग थांबवायची असेल तर श्री स्वामी समर्थ नामस्मरण सुरू करावे. स्वामी भक्ती ही मनाला बंधन नसून चुकीच्या मार्गापासून वाचून जीवनाचा खरा आनंद घेण्याचे प्रभावी साधन आहे. प्रत्येक माणसाला कसली तरी चिंता ही आहेच आणि कसली तरी काळजी पण आहेच, परंतु ती दूर करण्याची शक्ती नामस्मरणात आहे. भीतीमुक्त होण्याचे संपूर्ण रहस्य श्री स्वामी समर्थ या नामात आहे. याचा अनुभव प्रत्येकाने घ्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा नाम जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. कारण स्वामी म्हणतात, नाम घेतले म्हणजे संकटे येणार नाही असे नाही, किंवा नाम घेतले म्हणजे पैशाचा ढीगही पडेल असेही काही नाही. परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंताच्या नामस्मरणाने नक्की मिळेल. कारण आपली सगळी धडपड ही समाधान मिळवण्यासाठीच आहे. म्हणून आपण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामाचा जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा.